चाळीसगाव: व्यसनमुक्ती आणि अंमली पदार्थ विरोधी रॅलीने वाघळी गावात जनजागृती. वाघळी, ता. चाळीसगाव. आज दी. ऑगस्ट एकवीस दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते सकाळचे नऊ वाजून तीस मिनिटे या वेळेत वाघळी गावात व्यसनमुक्ती आणि अंमली पदार्थ विरोधी रॅलीचे यशस्वी आयोजन करण्यात आले. पोलीस प्रशासनाच्या पुढाकाराने ही रॅली शेठ कुंदनमल इंदरचंद राका विद्यालयाच्या विद्यार्थ्यांमध्ये आणि गावातील तरुण पिढीमध्ये जनजागृती करण्यासाठी काढण्यात आली. व्यसनांचे दुष्परिणाम आणि अंमली पदार्थांचे घातक परिणाम याबद्दल समाजामध्ये जागरूकता निर्माण करणे हा या रॅलीचा मुख्य उद्देश होता. या महत्त्वपूर्ण रॅलीचे आयोजन माननीय पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी माननीय पोलीस उपनिरीक्षक श्री राहुल राजपूत, सहाय्यक फौजदार महेंद्र मराठे, पोलीस हवालदार प्रवीण संगिले, अक्रम बेग, पोलीस कॉन्स्टेबल संदीप पाटील, महिला पोलीस कॉन्स्टेबल सरोदे, अश्विनी विस्पुते आणि पोलीस पाटील सौ. बराटे मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. या रॅलीमध्ये शेठ कुंदनमल इंदरचंद राका विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अजय देशमुख सर आणि इतर शिक्षकही सहभागी झाले. सुमारे दोनशे विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात या रॅलीत सहभाग नोंदवला, ज्यामुळे हा उपक्रम अधिक प्रभावी झाला. विद्यार्थी आणि पोलीस प्रशासनाच्या एकत्रित प्रयत्नांमुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. ही रॅली वाघळी गावासाठी एक प्रेरणादायी संदेश ठरली, ज्यामुळे तरुण पिढीला व्यसनापासून दूर राहण्यास मदत मिळेल. Gramastha live, संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.